आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
असं बाळासाहेब थोरातांनी म्हणलं. त्यांना मी विचारलं की काय सल्ला द्याल, त्यांनी सांगितलं की पुढचा काळ कार्यकाळ फार आहे, जरा जपून जा.
तुम्ही चाळीस वर्षांचा हिशोब मागितला संगमनेरात.
काय सल्ला द्यायला त्या- दिला त्यांनी?
नाही नाही आता ते मोठे नेते आहेत, ते सल्ला देण्यासाठीच आहे. जी भूमिका ते आज घेतायत तीच भूमिका विधानसभेवेळेस घेतली पाहिजे होती. जर पोरा बाळांवर बोलायचं नव्हतं तर विधानसभेच्या प्रत्येक भाषणावर माझ्याबद्दल का बोलले? का तुम्ही अमोल खताळा खबरी म्हटले? का तुम्ही म्हटले की सुजय विखेला आम्ही पळून लावलं, काट्यात लपला होता तर काटे काढत असेल, मग तेव्हा आम्ही पोरं बाळं नव्हतो. आज तुमचा पराभव झाला तर आम्ही पोरं बाळं झालो. माननीय थोरात साहेब, आम्ही आमचा सन्मान करतो. आम्हाला पोरं बाळं म्हणून म्हणण्याची चूक तुम्ही केली म्हणून एका पोरा बाळानेच तुमचा पराभव केला. मुलांमध्ये युवा शक्ती प्रचंड आहे. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून या देशामध्ये आता कोणाचीही दंडशाही चालत नाही. सर्वसामान्य माणूस आमदार होऊ शकतो, समजा सर्वांनी तुरंत आमदार होऊ शकतो, हे कदाचित त्यांना पचत आजही नाही. आणि जो काही त्यांनी भविष्याच्या कालावधीचा विषय मांडलेला आहे की काळ प्रदीर्घ आहे, आम्ही तर मान्य करायला तयार आहोत. आम्ही तर आमचं मागचे चाळीस वर्षे संघर्षात गेले, पुढच्या चाळीस वर्ष आम्ही संघर्षच करत राहणार. कारण की जेव्हा आपण सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी लढतो त्याच्या पदरी हे संघर्षच येतात आणि ते संघर्ष आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत करू आणि जी जी परिस्थिती सामोरे येईल त्या परिस्थितीला आम्ही हाताळण्यास समर्थ आहोत.
प्रभावती घोगरेंचं म्हणणं आहे की तुम्ही दमबाजी करत नाही असं म्हणताय, मात्र प्रत्येक भाषणात तुमची दमबाजी आहे. समोर तुम्ही ब- दमबाजी करता, नंतरही मा- मागूनही दमबाजी करता.
No comments. Next.
एकूणच जर पाहिलं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद यामध्ये तुम्ही संगमनेर विधानसभा मतदारसंघात काय तुमची भूमिका असणार आहे?
आपण जे शब्द लोकांना दिले, जनतेचे प्रश्न सोडवणुकीची सुरुवात आपण केली. भोजापूर चारीचं पाणी आपण प्रत्येक गावामध्ये तीस तीस चाळीस तीस वर्षानंतर पोहोचवलं. अनेक संगमनेर शहरातले प्रश्न आपण आता सोडवणुकीच्याकडे वाटचाल करत आहोत. तर एक रणनीती आहे आणि ती रणनीती मीडियापुढे आम्ही सांगू शकणार नाही, पण मला विश्वास आहे की जनता आमच्याबरोबर राहील आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेमध्ये देखील आपल्याला अभूतपूर्व असं यश मिळेल.
म्हणजे विधानसभेप्रमाणे विधानसभेप्रमाणे अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील गनिमी कावा वापरला.
कार्यकर्त्यांची
नाही, गनिमी कावा म्हणण्यापेक्षा जनता आजही त्यांच्याबरोबर नाही.
जे लोक कदाचित त्यांच्या मिटिंगला जात असतील ते तिथं मिटिंग आल्यानंतर आम्हाला सांगतात की बाबा काळजी करू नका, आम्हाला जावं लागतंय. हीच परिस्थिती विधानसभेत होती आणि हीच परिस्थिती तुम्हाला पुढे दिसेल.
कार्यकर्त्यांशी बोलताना थोरात म्हणाले की पालकमंत्र्यांनी या संगमनेर तालुक्यासाठी काय केलं, केवळ दहशत निर्माण केली आणि उद्ध्वस्त केलंय संगमनेर तालुका.
हे त्यांचे भाषण विधानसभेच्या वेळेस करून झालेले आहेत. माझी यांना विनंती आहे की भाषणामध्ये जरा बदल करा, कंटेंटमध्ये बदल करा, असं काहीतरी बोला जे लोकांना पटेल. हे तुम्ही विधानसभेला बोलून लोकांनी मताच्या रूपाने त्या मुद्द्याला खोडून काढलेला आहे, त्यामुळे आज तो चर्चेचा मुद्दा असू शकत नाही. आणि जर त्यांनी कंटेंट बदलला नाही तर मग जनता परत त्याला तोच निकाल लागणार जो विधानसभेला लागलेला आहे.
बोगस मतदानाचा जो अपप्रचार किंवा नेरेटिव्ह सेट केला जात आहे त्या संदर्भात पुढची रणनीती काय राहील?
रणनीती दिल्लीमध्ये तयार होते. राहुल गांधीजींना देशाच्या न्यायव्यवस्थेवर विश्वास नाही, देशाच्या निवडणूक आयोगावर विश्वास नाही, देशाच्या मतदारांवर विश्वास नाही आणि म्हणून आता भारतीय कोणत्याही आस्थापनेवर विश्वास नसल्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या पदांवर इटलीहून लोक आणावे लागतात की काय, असं मला प्रश्न पडतो, जेव्हा की त्यांचा विश्वास संपादन होऊ शकेल.
राहुल गांधी संग तुम्ही सुद्धा अनेक वर्ष राहिलेला आहात, काय कसं वाटतं राहुल गांधींचं आजचं वक्तृत्व आणि आधीचं नेतृत्व यात काय फरक दिसतो?
मी सांगायची आवश्यकता नाही, त्यांना वीस वर्षापूर्वी लोक नाकारतच होते, दहा वर्षापूर्वी नाकारलंय आणि आजही नाकारलंय, त्यामुळे बदल काही दिसत नाही. चला, thank you.